नमस्कार, माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा. ही कविता गोविंदाग्रज यांची आहे. मंगल देशा,
पवित्र देशा,
महाराष्ट्र देशा,
महाराष्ट्र देशा,
मंगल देशा,
पवित्र देशा,
महाराष्ट्र देशा,
महाराष्ट्र देशा.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
राकट देशा, कणखर देशा,
राकट देशा, कणखर देशा, देशा, दगडांच्या देशा,
दगडांच्या नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुळ फुलांच्या प्राजक्तीच्या दळतारी देशा, भावभक्तीच्या देशा आणि बुद्धीच्या देशा, शाहिरांच्या देशा, कर्त्या मर्दांच्या देशा, ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते करी.